महिन्यानंतर दोनशे होणार आहे. मग तुम्ही दोन महिने ते बिबटे सोडणार कुठे हे आम्हाला सांगा. दोन महिन्यामध्ये ते बिबटे सोडणार कुठे? दोन महिन्यामध्ये किती बळी जातील, किती शिवण्या होतील, याचं उत्तर तुम्ही आता ठोस आम्हाला द्या. तुमच्या काहीतरी उत्तर आहे.
बरं, आता पाचशे बिबटे आता शिरूर तालुक्यात पाचशे, आंबेगाव तालुक्यात तिकडे किती असतील, जुन्नर मध्ये किती असतील, आणि ते राजरोस मोकाट फिरतायत.
तुम्ही सांगितलं
पुढच्या सहा महिन्यात या पाचशेची संख्या हजार होणार आहे, त्याच्या सहा महिन्यात परत दोन हजार होणार आहे.
तुम्ही
आणि हे शंभर आणि दोनशे बिबट्यांची कॅपॅसिटी सांगतात, आम्ही शंभर पकडणार आहे, दोनशे पकडणार आहे.
साहेब
काय त्याला अर्थ आहे का? कुठला तरी नियोजन आहे का, धोरण आहे का तुमच्याकडे? पुढच्या वीस वर्षाचं किती बिबटे वाढणार आहे, आम्ही कसं रोखणार आहे त्यांना?
साहेब दहा मुद्दे तुम्हाला त्यांनी दादांनी दिले. तुम्ही सांगितलं आम्ही ते वाचू, आम्ही सकारात्मक विचार करू. तुम्ही विचार करणार कधी? विचार तुम्ही आता ठोस सांगा. माझ्या स्तरावर मी हे करतो, ते करतो, मी केंद्रात बोलतो, मी राज्य सरकार बरोबर बोलतो. तुम्ही सांगताय आम्ही अभ्यास करू, सकारात्मक विचार करू, मग आम्ही निर्णय घेऊ.
याच्यामध्ये ताई आता कुठलाही याच्यामध्ये
तोपर्यंत आम्ही करायचं काय साहेब? घराच्या बाहेर बिबटे, मग आम्ही शेतात जायचं की नाही हे पण तुम्ही आम्हाला सांगा.
आता याच्यामध्ये कुठलाही अभ्यास करायचा वेळ राहिलेला नाहीये. मी एवढं सांगितलं होतं की वनतारामध्ये आपले पन्नास बिबट आता या आठवडा दहा दिवसामध्ये जाणार आहेत, कारण खूप सकारात्मक आपण बरंच समोर गेलेलो. त्या पन्नास बिबट्यांची जागा आपल्याकडे झाली तर इथं पकडलेले बिबटे आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. तर जागा आपल्याकडे जागा असायला पाहिजे बिबट ठेवण्यासाठी. ती जागा जर झाली तर निश्चितपणे आपल्याला
जागा झाल्यावर ते बिबटे नेणार आहेत. तोपर्यंत हे बिबटे इकडे
पकडलेला बिबट काही
पिंपरखेडचा उचलणार, फाकट्याला सोडणार, फाकट्याचा उचलणार, शिंगव्याला सोडणार.
पकडलेला बिबट पकडलेला बिबट कुठेही सोडला जाणार नाही ताई, तेवढी खात्री मी आज या ठिकाणी. हॅलो.